नमस्कार. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त चेंबूर सुमन नगर येथे मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिक्षण, रोजगार, व्यवसाय प्रबोधन आणि मार्गदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. ॲडव्होकेट Vikram Gaikwad गेल्या अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रातून या कार्यक्रमाचं आयोजन करतात. त्यांच्या या स्टॉलला भेट देण्याकरिता अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
आज आवर्जून सांगावं वाटतं, दरवर्षी आम्ही इथे येतो आणि यांच्या स्टॉलला भेट देतो. हा स्टॉल नाही आहे यांच्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम मुलांसाठी हा एक निव्वळ स्टॉल नाही, तर इथून शिक्षणाची ऊर्जा घेऊन जाता येते, एक शिक्षणाची ज्योत मनामध्ये पेटवून घेऊन जाता येते. समाजामध्ये शिक्षण हे शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचावं, या समाजातली मुलं शिकावे, I S व्हावीत, I P S व्हावीत आणि उच्च पदावर कामाला कामाला लागावीत, प्रशासनामध्ये कामं करावीत, हे स्वप्न उराशी बाळगणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट Vikram Gaikwad.
लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार ज्योती एकनाथ गायकवाड या देखील उपस्थित होत्या. ॲडव्होकेट Vikram Gaikwad यांच्या स्टॉलला आमदार ज्योती गायकवाड यांनी भेट दिली.
या ठिकाणी मातंग समाज संघाच्या स्टॉल शैक्षणिक मार्गदर्शन स्टॉलला भेट दिल्याबद्दल ताईंचे खूप खूप धन्यवाद. दोन हजार सहा पासून आमचं काम या ठिकाणी सुरू आहे. जे मुलं शिकत नाहीत त्यांना शाळेकडे वळवणं, ज्यांची अर्धवट शाळा सुटलेली आहे त्यांना कौशल्य प्रशिक्षण देणं, I T आयचे कोर्सेस देणं, म्हणजे शैक्षणिक समाज कसा सुधरेल यासाठी आम्ही तीनशे पासष्ट दिवस शिक्षणाचा जागर हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत. म्हणजे कोणकोणत्या योजना आहेत त्या कशा घेऊन जायच्या, तर थोडक्यात तुम्ही आमदार आहे, तुम्हाला तर कल्पना आहे की आपल्या समाजाची लोकसंख्येबाबत सांगतो की वीस टक्के मुलं आपले शाळेच्या पटावर नाहीत माझ्या समाजाचे.
सर्वप्रथम लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करत असताना आज बऱ्याच वर्षापासून मागणी होत आहे की साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न का मिळाला नाही. साधारणतः महाराष्ट्रामधून मागणी गेली पाहिजे सेंट्रल गव्हर्नमेंटला. सेंट्रल गव्हर्नमेंटकडे हे मागणी गेल्याच्या नंतर तिथे निर्णय होणं आवश्यक आहे. पण अजून समाजाला काही माहित पडत नाही की बाबा हे डोळे अडले कुठे.
अण्णा भाऊंचा साता समुद्रापलीकडे त्यांचा सन्मान झाला, फ्रान्स सारख्या ठिकाणी त्यांचं साहित्य लिखले जाते. पण आज महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय असं होतं किंवा आपल्या या देशामध्ये काय याच्यामध्ये होत आहे, तर त्यासाठी साऱ्याला विनंती आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि दिलाच पाहिजे. हा त्यांचा हक्क आहे, हा त्यांचा गौरव आहे. जर त्यांचा गौरव आपण करणार नाही तर कोण करणार आहे? आज आपण बघतोय की कुणा कोणाला भारतरत्न दिलेले आहेत. आमचं त्यावर काही वाद नाही, पण समाजामध्ये समाजाचे दुःख वेठीवर मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न दिलाच पाहिजे, यासाठी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. अजून एक आमची मागणी आहे, गरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे. गरिबाला शिक्षण मिळालं तर त्याची प्रगती होऊ शकेल. पण आज महाराष्ट्रामध्ये वेगळं प्रकरण दिसतंय. इंग्रजी शाळा जोरात आहे पण मराठी शाळा बंद होत आहे आणि मराठीमध्ये आमच्या बिनगणिताचेच मुलं शिकणारे आहेत. एवढी आमची काही कॅपॅसिटी नाही की जेणेकरून आमच्या मुलांना हायफाय शाळेमध्ये शिकू शकतो. वेगवेगळ्या मोठमोठ्या शाळामध्ये आमच्या लोकांची एवढी ताकद नाही आहे की ज्याला जेणेकरून आम्ही त्यांना शिकू शकतो. तरी सरकारला विनंती आहे की मराठी शाळा वाचल्या पाहिजे, त्यासाठी मराठी शाळा बंद करू नये अशी मी विनंती करतो. साऱ्यांचे खूप खूप धन्यवाद.
त्यानिमित्ताने फक्त मुंबईत नव्हे तर महाराष्ट्रातून लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी येथे येत असतात. शासनाच्या वतीने चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. माझे सहकारी श्री शंकर कांबळेजी व सर्व उपस्थित पदाधिकारी या व्यवस्थेचा दरवर्षी त्यांचा हातभार लागतो. ॲडव्होकेट गायकवाड यांचं मातंग समाजाची संघटना आहे, त्याच्या वतीने समाजात शिक्षणाचं महत्त्व काय आहे हे लोकांना पटवून देण्याकरता ते प्रबोधन करत आहे. याशिवाय अनेक शासकीय योजनांचा फायदा कसा भेटेल यासाठी त्यांनी इथे कॅम्प लावलेला आहे, ज्यामुळे आपल्या समाजातील मुलांना व्यवसाय कसा करायचा किंवा शासकीय सुविधांचा फायदा कसा घ्यायचा आणि पुढे कसं जायचं हा पुढाकार त्यांनी घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमात मी फार खूप शुभेच्छा देतो. त्याशिवाय मुंबईतील सामान्य माणसाच्या लढ्यात अण्णाभाऊने आपल्या साहित्याच्या माध्यम माध्यमाने जो संघर्ष केला, संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल त्याच्यामध्ये सहभाग पण घेतला. त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे पोवाडे आहेत, हे आज पण लोकांना प्रेरणा देतात आणि म्हणून मोठ्या संख्येत लोक आज इथे उपस्थित आहेत. त्यांची दोन्ही मागणी ही संयुक्तिक आहे. जे आरक्षणमध्ये वर्गीकरण आहे ज्यासाठी हे लढा देत आहे, तसं झाल्यावरती खरंच समाजाचा फायदा होईल. माझा आमदार म्हणून तुमच्या या विचार आंदोलनाला पाठिंबा आहे, यासाठी मी आवाज उठवीनच आणि अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालं पाहिजे हे जी तुमची मागणी आहे या मागणीला सुद्धा माझं समर्थन आहे, निश्चित मिळालं पाहिजे. आपण इथे बोलवून मला बोलायची संधी दिली, माझा सत्कार दिला, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आपल्या उपक्रमास खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.